पिरियडला फक्त आणि फक्त आता जी बेकार झालं, त्यांना राईड बोलून ट्रेकला घेऊन आलोय. ते बघा, हो का भाई, यासाठीच तर केला होता हा अट्टाहास. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा आपला असणार आहे आजचा मोटो व्लॉग आणि या मोटो व्लॉग निमित्त मी माझ्या गोकुला म्हणजेच आपल्या KTM Adventure 250ला घेऊन जातो आहे अंबरनाथला. अंबरनाथला खडकेश्वर महादेव मंदिर आहे, तिथूनच जर वेळ भेटला तर आपण अंबरनाथच्या मंदिरातसुद्धा आपण महादेवाचे दर्शन घ्यायला जाऊया. तर चला आता मी प्रज्वलसाठी थांबलो का, कारण माझी ही दुसरी बाईक जी आहे Yezdi Roadster, हिचासुद्धा ब्रेकिंग पिरियड करायचा आहे. आणि म्हटलं गाडी अजून फक्त घेतल्यापासून 160 किलोमीटरच चालली आहे, तर तिला इथून ते अंबरनाथपर्यंत ऑलमोस्ट 120-130 किलोमीटर ती चालेल ॲटलिस्ट. त्याच्यासाठी आजच्यासाठी हिचा रायडर असणार आहे प्रज्वल. बाय the way ही गाडी आहे आर्यनची, तर ही गाडी आता अशीच पार्क आहे. बाकी आपली गाडी जर बघाल तर ऑलमोस्ट ही 750 किलोमीटर चालली आहे. आणि जसं आता या राईडने मी रिटर्न येईन तसंच ही गाडी डायरेक्ट पहिली सर्व्हिस सेंटरला जाईल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपली एक मोठी राईड असणार आहे. तर चला आता एकदा प्रज्वल आला, बाकी या दोन्ही गाड्या आता मी कोल्ड स्टार्ट करून ठेवलेल्या आहेत. एकदा प्रज्वल आला की आपण या गाडीला आणि आपल्या गोकुला घेऊन निघूया. तर बोला हर हर महादेव. आणि आपल्यासोबत आहे भाई प्रथमेश, आलाय जरा टायमात आलाय. चला ए भाई, एवढा लेट कशाला आलाय?
सालाबाद प्रमाणे माझ्यासोबत असलं की सगळं लेटच होणार.
आता हाय
शास्त्र असतं लेट आलं.
भावाची गाडी लागते इकडे. तुझी रायडिंग आज याच्यावर आहे,
भाई ऑफ रोडिंगचा हेल्मेट घालून
क्रूझर चालवतोय.
क्रूझर गाडी चालवतोय.
ठीक आहे चल. आणि बाकी भाई विराजची बघा डॉमिनार, फर्स्ट टाइम राईड आहे ना तुझी? असा बाबूसारखा झालाय रे एकदम असा. चल ऑल the best भाई, राईड सेफ. फुल कोकण राईडला जे जाणार आहे त्याचाच सर्व सेटअप घालून आले वाटते.
तर हे बघा, सकाळ सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन कसलं भारी झालेलं आहे. तर आता आपण तिन्ही रायडर्स आपले निघालेले आहे, म्हणजे मी, प्रज्वल आणि विराज. विराजसोबत आहे प्रीती, त्याची वाईफ. प्रज्वलसोबत आहे हर्ष, माझा मित्र, आणि माझ्या मागे आहे प्रथमेश. तर चला आता आपल्या या जर्नीला सुरुवात करूया. आणि या जर्नीमध्ये या गाडीबद्दल खूप काय बोलायचं पण असेल आपल्याला, गाडी कशी परफॉर्म करते, कारण मला असं वाटतं याच्यावरती माझं सेकंड ही राईड असणार आहे. तर एकदा ही सेकंड राईड आपण कंप्लीट केल्यानंतर आपल्याला कळेल की ॲक्च्युअलमध्ये गाडी कशी वर्क होते. आणि दुसरं म्हणजे काय, तर या गाडीचा अजून फर्स्ट सर्व्हिस झालेली नाही या गाडीची. आत्ताशी 760 किलोमीटर झालेत. या राईडवरून मी जसं कंप्लीट करून रिटर्न येणार ना, तेव्हा या गाडीची पहिली सर्व्हिस करेन आणि पहिल्या सर्व्हिसनंतर सुद्धा एक राईड करेन, जेणेकरून मला समजेल की ही गाडी नक्की कशी परफॉर्म करते. कारण आत्ताच्या टायमाला मी या गाडीला फक्त 60, 70, 80 किंवा 85 मॅक्स, 85 मॅक्स म्हणजे कधी गेलो तर, नाही तर त्याच्यावर मी जातच नाही. ऑलमोस्ट ही गाडीचा ब्रेकिंग पिरियड एकदम चांगल्या पद्धतीने करतो आहे, जेणेकरून इंजिनची ड्युरेबिलिटी मला चांगली मिळेल आणि इंजिन मला चांगला माझा म्हणजे हेल्दी राहील. तर चला आता फटफट जाऊन फ्यूल अप करूया. तसं मी फ्यूल अप केलेलं आहे, तर मला रेंज दाखवते आहे 240ची. तर मला आज चेक पण करायचं आहे की गाडी ॲक्च्युली मायलेज देते आहे का. हा जो इथे मीटर दाखवला जातो आहे जो फ्यूलचा, तो परफेक्टली दाखवला जातो का, तर ते सर्व गोष्टी आता आपण चेक करू. बाकी माझ्या रोडस्टर गाडीमध्ये फ्यूल करायचं आहे, तर ते आता प्रज्वलला मी घेऊन जातो पेट्रोल पंपला, फटफट ते करूया. आपल्या या गाडीमध्ये आपण हवा टाकूया आणि मग निघूया आपल्या खडकेश्वर महादेवाच्या दर्शनाला. हा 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 काय व्ह्यू आहे यार सकाळ सकाळचा. बाकी प्रथमेश, आता NSवर पण तू बसलाय, त्या NSपेक्षा तुला ह्याच्यावर कम्फर्ट वाटतंय की नाही?
हा, स्पेस बीस चांगला वाटतं, कम्फर्ट वाटतं.
मागे पिलियनला बसायला स्पेस बरोबर आहे ना?
पुढे बघूया. हा, पुढे आता रोड बघूया कशी आहे ते.
पुढे रोड तर काय भाई, आता खडे असे असे छोटे मोठे खड्डे बिड्डे आले, आता थोडी आपण त्यांना भीतोय.
हा, ते बरोबर आहे, फुल स्पीड करायचं.
आता समजेल, कारण माझ्या प्रत्येक राईडमध्ये प्रथमेश मागे असतो, तर ॲक्च्युली त्याला माहिती आहे की NSवर त्याने खूप राईड केलं आहे माझ्यासोबत. डे वनपासून, NS घेतल्यापासून ते ती दुसऱ्याला देईपर्यंत त्याच्यावर तोच मागे ॲज अ पिलियन म्हणून होता माझ्या. तर आता त्याच्यासाठी पण ही गाडी नवीनच आहे, तर त्याचं पण पिलियनमध्ये भाई तुझा पण अपडेट झाला आहे, म्हणजे मी तरक्की केली आहे, तुझी पण तरक्की झाली आहे पिलियनमध्ये आता बसायची.
तर आता त्याच्याकडून पण एक फीडबॅक मला नक्की चांगला भेटेल की मागे जो पिलियन बसतोय त्याला किती कम्फर्टेबल आहे गाडी आणि किती नाही ते. सकाळ सकाळी निघायचं रिझन हेच आहे, पूर्ण रस्ते भाई सहा पूर्ण रिकामी भेटले आहेत आणि मी गाडी एकदम मस्त आरामात 50, 60, 70 बस, याच्या पुढे नाहीच जात आहे. आरामात जायचं आहे, कारण मला माहिती आहे गाडीच्या ब्रेकिंग पिरियडला फक्त आणि फक्त आताशी 200 किलोमीटर उरलेत. उगाचच गाडी पळवून काही मिळणार नाही आहे. तरी बघा, ही आहे विराजची डॉमिनार 400. भाई एक नंबर आहे अशी ना, म्हणजे त्याच्यासाठी कम्फर्टेबल आहे गाडी ती. आणि ज्या हिशोबाने त्याचे पाय वगैरे पोचतील त्या हिशोबाने मस्त आहे ती गाडी त्याला. बाकी आपला गोकू भाई एक नंबर परफॉर्मन्स आहे गाडीचा. म्हणजे जिथे पॉवर पाहिजे तिथे मला पॉवर प्रोड्यूस करून मिळते, जिथे मला गाडी स्लो हवी तिथे मला गाडी स्लो करून मिळते. काय पाहिजे मग अजून, मस्त. बाकी ना याचा डिस्प्ले, आता मी हा डिस्प्ले तुम्हाला दाखवतो. याच्या डिस्प्लेमध्ये मला नाही वाटत मी गेल्या टायमाच्या व्हिडिओमध्ये दाखवला नाही. आता हा नॉर्मल डिस्प्ले आहे, ठीक आहे. जर आपल्याला म्हणजे रात्रीचं कधी कधी असं ना की आपल्याला हे तामझाम नको पाहिजे आणि रात्रीच्या टायमाला मी हा डिस्प्ले जास्त करून यूज करतो. हा बघा, हा अरे कुठे गेला, हा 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 बघा, एक नंबर भाई. ओनली गिअर, स्पीड आणि फ्यूल, बस. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथे काही दिसणार नाही. एकदम सरळ आणि साधा. आणि असं आपल्याला बाहेर जायचं, आपल्याला RPM बघायचे आहे, किती किलोमीटर जातं ते बघायचं आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला मग हा वाला चालू करायचा आहे. आणि हे सर्व ऑनगोईंग चालू, मी बंद चालू बंद चालू करू शकतो, काही प्रॉब्लेम येत नाही. चला तर आपले भिडू लोक पुढे गेलेत, तर आधी पहिला त्यांना पकडूया, थोडंसं पळूया गाडीला. ब्रेकिंग म्हणजे असं नाही की गाडी तुम्ही एकाच रिदममध्ये चालवायचं आहे. गाडीला तुम्हाला कधी हाय RPMमध्ये चालवायचं आहे, कधी लो RPMमध्ये चालवायचं आहे. बेसिकली तुमच्या गाडीच्या इंजिनला सवय झाली पाहिजे ऑल टेरेनमध्ये चालायची. आत्ता आम्ही जातो आहे ठाण्याला, ठाण्यावरून जाऊ अंबरनाथला. ॲक्च्युली एक राईड आहे 22 आणि 23ला, भंडारदरा बाईक राईड. प्रज्वलचं तुम्ही इंस्टाग्राम हँडलला जर तुम्ही बघितलं असेल जर, तर तिथे त्याने टाकलेलं, पोस्ट केलेली. <clears throat> तर त्या राईडला मी सुद्धा आहे ॲज अ मॅनेजमेंट. तर त्या राईडला जिथे आम्ही स्टेचं ऑप्शन, सॉरी, जिथे आम्ही सर्वांना मीटअप पॉईंट दिलेला आहे ना, तर त्या मीटअप पॉईंटवरती जागा आहे की नाही, म्हणजे तिथे आपले रायडर्स 50 रायडर्स आहेत, तर त्या 50 रायडर्ससाठी तिकडे जागा आहे की नाही, प्रॉपर व्यवस्था आहे की नाही गाडी वगैरे लावण्यासाठी, ते आता बघायला जातो आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही विचार करत असाल ना की फक्त बाईक राईड घेऊन जाणं मोठी गोष्ट नाही, बाईक राईडच्या मागची ही अशी दगदगसुद्धा असते की त्या स्पॉटला जाऊन आपल्याला बघायचं आहे की आपल्याला जायचं म्हटल्यानंतर ती जागा आपल्यासाठी चांगली आहे की नाही, ह्या सर्व गोष्टी.
तर आता जाऊ तिथेच आणि जरा बघू. म्हणजे ठाण्याचा जो माजीवाडाचा मॅकडॉनल्ड आहे तिकडे मीटअप पॉईंट ठेवलेला आहे. तर तिथे गेल्यानंतर मग आपल्याला कळेल की आपले 50 बायकर्स जे आहेत, मला पकडला तर मला असं वाटतं 51 होईल, माझं नावच नाही दिलं आहे मी. <laughs> 50 बायकर्स आहेत, त्यांना आपल्या गाड्या लावण्यासाठी जागा आहेत की नाही तिकडे, ते आपल्याला मेन म्हणजे जाऊन बघायचं आहे. तर ते तिथे ते एक स्पॉट बघू आणि तिथून मग डायरेक्ट मग अंबरनाथला खडकेश्वर महादेव. भाई फुल सॅटिस्फाईड आहे KTMपासून, म्हणजे अजून तरी सॅटिस्फाईड आहे. गाडीने काही असं काम नाही दिलं, फक्त एक मध्यंतरी आता एखाद दोन हफ्त्या अगोदर ना माझी गाडी पार्किंगला होती आणि कोणीतरी माझी गाडी, ॲक्च्युली हिचा जो स्टँड आहे एकदम सरळ आहे, गाडी बेंड नाही होत, एकदम सरळ उभी राहते. हलकासा पण टच झालं की गाडी पडू शकते असं हिचं स्टँड आहे. पण मे बी पुढे जाऊन जेव्हा फ्युचरमध्ये ही जे सस्पेन्शन आहेत ते थोडे सॉफ्ट होतील ना, तेव्हा ही गाडी वन साईड लीन होऊ शकते. ते मला पाहिजे, कारण गाडी जेव्हा माझी ती पूर्ण सरळ उभी होती त्यावेळेला झालेलं असं की कोणीतरी हलकीशी गाडीला मला वाटतं टच केलं असेल आणि गाडी वन साईड राईट साईडला पडली. पडल्यानंतर गाडीला काय डॅमेज नाही झालं, फक्त हा जो सेल्फचा बटन होता हा बाहेर निघाला बस, बाकी काय नाही झालं गाडीला. तो पण जेव्हा मी गाडी 5-10 मिनिटांनी परत गाडीपाशी गेलो तेव्हा मी बघितलं की भाई सेल्फ स्टार्टचा आपला बटनच बाहेर आला आहे. मग त्याला फक्त आपण प्लग अँड प्ले कसा करतो, कीबोर्डचा जेव्हा बटन निघतात तेव्हा आपण कशी त्यांना आतमध्ये लावतो टक करून, तसं फक्त तुम्ही बटन आतमध्ये लावला आणि लागला, बाकी गाडी चालू झाली, गाडीला काय झालं नव्हतं. तर माझं तेच आहे की थोडंसं जो स्टँड आहे तो थोडंसं लीन झाला पाहिजे. आणि मेन स्टँड मी विचार करतोय लावायचा, पण मेन स्टँडचा ना ॲक्च्युली हिशोब असा लागतोय की मी आता जेवढ्यांना विचारलं त्यांचं हेच आहे की मी सॅडल गार्ड लावले आहेत ना, तर त्याच्या मेन स्टँड जो आहे ना तो नडतो तिकडे. आणि ॲक्च्युली ग्राउंड क्लिअरन्स आहे याचा चांगला, बऱ्यापैकी ग्राउंड क्लिअरन्स दिलं आहे कंपनीने. मेन स्टँड लावल्यावरती 20 mmचा फरक पडतो आहे, म्हणजे 220चा ग्राउंड क्लिअरन्स बहुतेक काहीतरी आहे याचा. तर 20 mmचा फरक पडल्यानंतर फक्त 200 mmच मिळतो आहे आणि तो 200 mm खूप भारी पडतो. जेव्हा आपण स्पीड ब्रेकरवरून जातो ना तेव्हा तो घासला जातो पूर्ण खाली. तर मी विचार करतो साईड स्टँड न लावता, सॉरी मेन स्टँड न लावता साईड स्टँड शूज लावू गाडीला, म्हणजे गाडी कुठे माती बितीमध्ये जरी असली ना तरी ती रुतणार नाही खाली. प्रज्वलला मला असं वाटतं ते ही सूट होते, असा ब्लॅक ब्लॅक कलरचा घातला की सूट होईल ही गाडी. पण नाही, आमच्या दोघांमध्ये चूल आहे, आम्हाला ॲडव्हेंचरच गाड्या पाहिजे. मुंबईचे खड्डे तुडवण्यासाठी ॲडव्हेंचर गाड्या पाहिजे. ॲक्च्युली मला असं वाटतं ना भाई, सरकारने सबसिडी काढली पाहिजे ॲडव्हेंचर गाड्यांवरती आणि खास करून एक्सपल्सवरती, की भाई आम्ही तर काय रस्ते बनवणार नाही, पण तुम्ही एक काम करा, तुमच्यासाठी एक मस्त सोय केली आहे, तुम्ही जावा हिरोच्या शोरूममध्ये, सांगा करून की आम्हाला एक्सपल्स पाहिजे आणि एक्सपल्सवरती आम्ही तुम्हाला सबसिडी देऊ. काय कळतच नाही, एवढं आपण टॅक्स वगैरे भरतो आणि खड्डे.
खड्डे तुडवण्यासाठी थोडी भरतोय. आता मी जेव्हा NS होती ना तेव्हा माझी हालत खराब व्हायची यार, लिटरली खड्ड्यांवरती हालत खराब व्हायची. आता हिला मी एवढी चालवली घरापासून एवढी, मला काहीच फरक नाही पडत आहे. ॲडव्हेंचर गाड्यांचा एक हा म्हणजे खूप मोठा फायदा आहे की तुम्हाला लाँग रन केल्यानंतर काहीच म्हणजे तुम्हाला फरक नाही पडणार, बॅक वगैरे पेन नाही होत जास्त. ओ ओ ओ ओ ओ चलो भाई, बॅक टू बॅक शूट चालले आहेत. प्रथमेश मागे बसला, बॅक टू बॅक प्रज्वलला शूट करतोय आणि प्रज्वलच्या मागे बसला तो बॅक टू बॅक मला शूट करतोय. <laughs> आमच्या दोघांच्या शूटच्या नादात विराज कुठेतरी मागेच राहिलाय. रस्ता रिकामी भेटला, जरा पळवू काय बघू तरी ते गोकूमध्ये किती पावर आहे. हा हा एकदम भाई, एकदम असं मस्का अशी बघता बघता पोचली भाई, तर काहीच नाही फरक पडत आहे. त्या मायला ही गाडी जर जवळ नसती ना आता 100 टच होतो. हे जरा ना मोबाईल होल्डर मी खाली लावलाय, इथे लावू शकतो. इथे ही बघा जागा दिली, मच्छर बसले भाई त्या जागेवरती. इथे जागा दिली आहे तशी पण तिथे जर मी लावला तर हा मोटो व्लॉगचा जो तुम्हाला आता सेटअप दिसतोय किंवा मोटो व्लॉगचा जो तुम्हाला व्ह्यू येतोय ना, हा काही व्ह्यू तुम्हाला चांगला येणार नाही. त्याच्यामुळे मी हा इथे लावला आहे. आणि इथे लावल्याचा एकच ड्रॉबॅक आहे की मला एकसारखं असं खाली बघायला लागतं यार. ठीक आहे, तेवढं मी तुमच्यासाठी करूच शकतो. ही भाई गुगल अंटी जाम चुकवते, इकडून तिकडे तिकडून इकडे, काय समजतच नाही. आता मगाशी आम्ही राईट मारलेला तर आम्हाला डोंबिवली मार्ग दाखवत होती आणि आता सांगितलं करून की असं सरळ जावा कल्याण मार्गे. मगाशी आम्ही असे सरळ जाऊन तिथून युटर्न मारून मागे गेलेलो. आई शपथ, गुगल अंटीच्या भरोसा राहिलो ना एक दिवशी चांगलाच काटा काढणार आहे आपला. भाई गाडीचा रोड प्रेझेन्स एवढा कडक आहे ना, लोक नुसते बघा वळून वळून बघतात आहेत ते बघा.
हा विराज वाटते पुढे गेला, आता थांबलो आता त्याच्यासाठी. माझी गाडी म्हणजे आपला गोकूला चालवतो आहे प्रज्वल आणि मी चालवतो ही Yezdi Roadster. ही गाडी ना अशी म्हणजे आता तो चालवतो आणि मी गाडीला बघतो ना, भारी वाटतंय रे. आपली गाडी अशी बघायला भारी वाटते रस्त्यावरती चालताना. फक्त टॉप बॉक्स असा चिंटुकला वाटतंय, ठीक आहे. रोडस्टरमध्ये ना पॉवर भारी आहे, मस्त आहे पॉवर. गाडी हायवे क्रुझिंगसाठी एक नंबर आहे. हां हां, भाईच्या हातात आता ॲडव्हेंचर दिले तर हा काय आता ऐकणार नाही. मग अशी या गाडीला खड्ड्यांमध्ये वैतागलेला चालवायला, कारण गाडीचं कसं आहे, ही गाडी ॲडव्हेंचर नाही बघा, खड्डे जाणवते पूर्ण. भाई सहा व्ह्यू बघा यार, कसला व्ह्यू दिसतोय, एक नंबर व्ह्यू आहे. आई क्या सीन आहे ब्रो.
नाही तर राईट दाखवतो.
खडकेश्वर महादेव मंदिर कुठे आहे माहिती आहे?
चला माझ्या वाटी. शिवलिंग आहे ना, शिवलिंग. चला.
एक मिनिट बस रे. मी आता लोकेशनला तर पोचलो आहे, पण तो एक्झॅक्ट लोकेशन कुठे ते माहिती नाही. तर आता ते गावचे ते एक दादा भेटलेत, ते आता आम्हाला घेऊन जातात आहेत. ऐक चला बघूया कुठे आहे. एवढं तर मला माहिती आहे की मलंगगड बरोबर त्याच्या समोरून दिसतो आपल्याला. त्या एक्झॅक्टली आता कुठे जायचं आहे घेऊन जातील ते, त्यांच्या मागे मागे जाऊया.
राईट मारतो आपल्याला.
राईट मारायचं आहे, चला चला चला, व्हा पुढे व्हा. तर ते दादा पण बोलत होते की मी रेग्युलर येतो इकडे ट्रेकिंगला, म्हणजे बॉडीला थोडं व्यायामाची सवय व्हावी त्याच्यासाठी मी रोज हा 40 मिनटाचा माझा कार्डिओ आहे, म्हणजे 1.5 किलोमीटर आहे म्हणतो वर जाण्यासाठी. 40 मिनटं ठीक आहे ना. हां बाबा बोलतात ना, जब उसका बुलावा आता है ना तो ही जाने मिलता है. आता मॅपला तुम्हाला जर खरं सांगू तर इकडचं लोकेशन येतच नव्हतं मॅपला, आम्ही कुठे भलतीकडेच गेलेलो. आणि आता तो दादा भेटला नशिबाने, तो घेऊन आलाय आम्हाला. आणि बरोबर ए ए ए बरोबर तो सुद्धा तिथेच जातोय जिथे आम्हाला जायचं आहे. नाही तर आता आम्ही तिथेच फिरत असतो आणि मग कंटाळून मग शेवटी निघून गेलो असतो. तर नशिबामध्ये असतो ना आपला. तर मग हे बघा, आता इथे वाटतं गाडी लावायची जागा आहे. तर खडकेश्वर महादेवाच्या मंदिरापाशी म्हणजे आता आम्ही ट्रेक चालू केलाय. तर दादा पहिलं तर तुझं नाव सांग,
जय श्रीराम. माझं नाव ओमकार पावशे. मी मलंगगडच्या पायथ्याला माझं गाव आहे आणि करवले गाव माझं.
गावाचं नाव काय?
आणि हे सध्या आपण मलंगगडच्या पायथ्याशी आहोत.
करवले.
आणि
<coughs> तर झालेलं असं की आम्हाला गुगल मॅपचं लोकेशन ना काही वेगळंच लोकेशन दाखवतं आणि नेमकं आम्ही एका लोकेशनला जाऊन थांबलो. तिकडच्या गावच्यांना माहितीच नव्हतं मी हे सांगतोय. तर दादा आला स्कूटीवरून, त्याला आम्ही थांबवून विचारलं की असं असं, त्याने म्हटलं की बाबा चल माझ्या मागे, मी तिथेच जातोय. आणि नेमकं त्याने आम्हाला आता पायथ्याशी येऊन तिथे आता रस्ता दाखवतो की वर नेमकं कसं जायचं ते. नाहीतर भाई आता आपली तिथेच होती, चकवा होता आपला.
चकवा होता नाही तर.
तर ऍक्च्युली तू पण ट्रेक वगैरे करतोस ना?
हा, आम्ही ट्रेकिंग आलो. गड संवर्धन, किल्ले संवर्धनाचं आमचं कार्य असतं. सह्याद्री प्रतिष्ठान, शिवप्रतिष्ठानच्या मार्फत किल्ले मलंगगडावर आम्ही नेहमी जात असतो.
अच्छा,
मलंगगडावरती भगवा ध्वज लावले तुम्ही कधी बघितला असेल वर बाले किल्ल्यावर, ते मोहिमेला आम्ही नेहमी असतो.
हां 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 हां, अच्छा,
आता थोड्या दिवसात आमची मोहीमसुद्धा आहे, एक गुप्त मोहीम आहे आणि पूर्ण झाल्यावर तुम्हाला नक्की मी सांगेन.
ओके, नक्की नक्की. बाकी दादाला माझा चॅनलचा हे देतो हँडल, म्हणजे नाव सांगतो काय आहे.
चला, जय श्रीराम मित्रांनो.
तुला हा ब्लॉग नक्की, हो हो, तुला हा ब्लॉग नक्की, त्याचा पण एक, त्याचा पण आहे, हो दोघांचं आहे.
त्यांनी मला दाखवलंय. वेगळा आहे का? ठीक आहे, ठीक आहे, जाताना घेतो मी.
चला तर आता आपण ट्रेक करूया, वरती जाऊन महादेवाचं दर्शन घेऊया. आणि दादा धन्यवाद एवढं येऊन दाखवल्याबद्दल आणि जय श्रीराम.
जय श्रीराम. जय
चला तर आता वर जाऊया, महादेवाचं दर्शन घेऊया आणि हा दर्शन तुम्हाला सुद्धा मी घडवून देतो. तर आता ट्रेक आहे थोडासा, मलंगगडची चढाई आहे आणि थोडंच वर गेल्यानंतर खडकेश्वर महादेवाचं मंदिर आपल्याला लागेल. तर <laughs> मला आणि प्रजाला तर माहिती होतं ट्रेक आहे, या बाईला तर काय आयडियाच नाही ट्रेकचा, विराजला पण काय आयडिया नाही, वैतागला आता. ठीक आहे, गाडीच्या ब्रेकडाऊन सोबत आमचा सुद्धा ब्रेकडाऊन झाला पाहिजे. यांना बघून आहे ना भाई मला केदारनाथची आठवण आली. हे बघा विराज, केदारनाथ. प्रीती आठवते काय शेवटचे 3 किलोमीटर?
तर मलंगगडला आलात तरी बघा इथे पहिली दर्गा लागते आणि इथूनच थोडं वर गेल्यानंतर ते बघा वर दुर्गादेवी मंदिर आहे आणि तिथूनच राईट मारलं की खडकेश्वर महादेवाची पिंड आहे. हा भाई, हे लोक दमलेत, बेकार दमले, त्यांना राईट बोलून ट्रेकला घेऊन आलोय. आता ट्रेक करत आम्ही वर आलोय आणि इथे पूर्ण माकडांची टोळी आहे आणि अशा काहीतरी दुकानापासून वरती नवदुर्गादेवी मंदिर आहे. त्या दुर्गादेवीच्या मंदिराच्या साईडने बघा इथूनच असा हा असा रोड आतमध्ये जातो. इथूनच सरळ गेल्यावर आपण पोहोचू महादेवाच्या पिंडीकडे. चल भावा. हो का भाई, यासाठीच तर केला होता हा अट्टाहास. हा बघा व्ह्यू बघा कसला भारी आहे बघा. आणि हा माझ्या मागे आहे श्री मलंगगड आणि ते बघा.
फायनली पोचलेलो आहे.
तर मित्रांनो फायनली आपलं खडकेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि लोकेशन यार खूपच सुंदर आहे. बघा इथे महादेवाची ही शिवलिंगाची पिंड आणि मागेच श्री मलंगगड आणि या अशा एका पॉईंटवरती येऊन हे असं महादेवाचं दर्शन आणि ही अशी पिंड खरंच खूप सुंदर दिसत होती. चला आता इथूनच थोडं पुढे जाऊया आणि श्री मच्छिंद्रनाथांची समाधी म्हणजेच श्री मच्छिंद्रनाथांची ती वरती दर्ग्यामध्ये त्यांची समाधी वगैरे आहे, त्याचं दर्शन घेऊया आणि मग नंतर हा डाऊन ट्रेक करून आपण व्हिडिओचा एंड करूया. तर हे बघा यार, खरोखर या जागेवरून आहे ना जाऊसच वाटत नाही यार. आता ऊन आहे कडकडीत म्हणून थोडंसं इथे खूप म्हणजे असं ओपन स्पेस आहे ही. जर हीच स्पेस आपण पावसात वगैरे येऊ ना, आई शपथ काय एक नंबर वाटेल हे. तर चलो आता पुढे जाऊया आणि दर्ग्यामध्ये श्री मच्छिंद्रनाथांची श्री मलंगगडावर जी असलेली समाधी आहे त्याचं दर्शन घेऊया. हाजी मलंगगड, ज्याला मलंगगड म्हणून ओळखलं जातं, हा मूळचा प्राचीन हिंदू किल्ला. यादव, बहमनी ते पेशवे काळापर्यंत या गडाने अनेक इतिहास पाहिले आहेत. गडावर आज दर्गा जरी प्रसिद्ध असली तरी इथले पूर्वेचे अवशेष, दगडी रचना आणि स्थानिक देवस्थाने या गडाचा हिंदू इतिहास आजही सांगतात. या गडावर असणारी हाजी अब्दुल रहमान शहा यांच्या दर्ग्यावर मुस्लिम बांधव तर येतातच, सोबतच इथे आपले हिंदू बांधव सुद्धा येतात. कारण काही इतिहासकार आणि स्थानिक हिंदू संघटना म्हणतात की मलंगगड हे नाथपंथांचे धार्मिक स्थान आहे आणि येथील दर्गा प्रत्यक्षात मच्छिंद्रनाथांची समाधी आहे. दर माघ पौर्णिमेला या ठिकाणी एक मोठी यात्रा होते. हिंदू भक्त वर्षानुवर्षे मच्छिंद्रनाथांच्या या समाधीवर श्रद्धापूर्वक पूजन करतात. हे ठिकाण हिंदू मुस्लिम श्रद्धेचा संगम आहे. इथे सर्वजण आदराने येतात. जर तुम्हाला पण इतिहास, आध्यात्मिकता आणि निसर्ग एकाच ठिकाणी अनुभवायचा असेल तर मलंगगड आणि मच्छिंद्रनाथ यांच्या समाधीला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, फायनली आपला श्री मलंगगडाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. त्याच्यानंतर आपलं खडकेश्वर महादेव जे शिवलिंग होतं, महादेवाचं जे छोटंसं असं महादेवाची शिवलिंग होती, त्याचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर चला, ही व्हिडिओ आता मी इथेच एंड करतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला गोकूचा मॉडिफिकेशन, त्याच्यानंतर तिची सर्व्हिस आणि खूप काही अशा ते पुढे राईड्स आता मी शेड्यूल केलेले आहेत, या सर्व राईड्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर या जर्नीमध्ये तुम्हीसुद्धा माझ्यासोबत फिरा, खरंच मला खूप आवडेल. भेटू तर मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर महादेव.